बातम्यामध्ये सदैव अग्रस्थानी आणि महाराष्ट्रातही नंबर 1. आपण पाहत आहात Maharashtra News 1.
कत्तलीसाठी नेत असलेल्या दोन गोवंशांची सुटका, 3.60 लाखांचा मुद्देमाल जप्त, आरोपी अटकेत. कत्तलीच्या उद्देशाने निर्दयतेने वाहनातून नेण्यात येणाऱ्या दोन गोवंशांची शहर पोलिसांनी सुटका केली असून या कारवाईत 3,60,100 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी वाहनासह एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. शहर पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पोलीस निरीक्षक अजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली हेड पोलीस कॉन्स्टेबल श्याम मडावी यांनी आपल्या पथकासह दर्यापूर नाक्याजवळ दर्यापूरकडून येणाऱ्या टाटा एस वाहन क्रमांक MH 30 CP 0269 ची दुपारच्या सुमारास तपासणी केली. तपासणी दरम्यान वाहनात दोन गोवंश कत्तलीसाठी निर्दयतेने बांधून नेले जात असल्याचे आढळून आले. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत या दोन्ही गोवंशांची सुटका केली व त्यांना संगोपनासाठी पुंडलिक नगर येथील पुंडलिक बाब गोरक्षण संस्थांच्या ताब्यात देण्यात आले. या प्रकरणी सरकारतर्फे पोलीस कॉन्स्टेबल ज्ञानेश्वर राणे यांनी फिर्याद दाखल केली आहे. पोलिसांनी दोन गोवंश, अंदाजे किंमत 30,100 रुपये व टाटा एस वाहनासह एकूण 3,60,100 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपी दसिक पटेल अब्दुल ताहिर, वयवर्ष 19, राहणार टाकळी पूर्णा, तालुका दर्यापूर याच्या विरुद्ध महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 1976 सुधारित 2015 अंतर्गत कलम 5, 5 अ, 5, 4, 9, 9 अ तसेच प्राण्यांना निर्दयतेने वागवण्यास प्रतिबंधक अधिनियम अंतर्गत कलम 11 ड, ई व महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 अंतर्गत कलम 119 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई ठाणेदार अजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली हेड पोलीस कॉन्स्टेबल श्याम मडावी व पोलीस कॉन्स्टेबल ज्ञानेश्वर राणे यांनी केली असून पुढील तपास सुरू आहे. Maharashtra News 1 साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, मूर्तिजापूर.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News 1 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.